गांधेली गावात नवरात्र उत्सव उत्साहात, हिंदू मुस्लिम ऐक्याचे घडले दर्शन. छत्रपती संभाजीनगर गांधी गावातील भवानी मातेच्या मंदिरात नवरात्र उत्सव उत्साहात सुरू होते. दोन हजार तेवीसमध्ये गोरखनाथ तळेकर यांच्या प्रयत्नातून व राजेंद्र राठोड यांच्या सहकार्याने मंदिर उभारले जाऊन व्रतीची प्राणप्रतिष्ठा झाली. यंदा उत्सव समिती अध्यक्ष गंगाराम जगदाळे, उपाध्यक्ष गणेश चेन्नई यांच्या नियोजनात पैठणी व ड्रेस मटेरियल वाटप सोहळा ग्रामपंचायत सदस्य गंगूताई तळेकर यांच्या मार्गदर्शनात महिलांना सन्मानित करण्यात आले. पंचक्रोशीतील हजारो भाविकांनी उरसाला भेट दिली. या उपक्रमात हिंदू मुस्लिम ऐक्याचे दर्शन घडले असे दिसून आले. तसेच ग्रामपंचायत सदस्य नशीबी सलीम सय्यद सलीम सय्यद जय भवानी माता मंदिर संस्थापक अध्यक्ष श्री गोरखनाथ एकनाथ तळेकर सर, संतोष चेन्नई उत्सव समिती अध्यक्ष गणेश जगदाळे, उपाध्यक्ष गणेश चेन्नई, सुदाम शेलार, किशोर सुराशे, शांत सय्यद, विष्णू वाघमोडे तसेच ग्रामपंचायत सदस्य गंगूबाई गोरखनाथ तळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व कार्यक्रम घेण्यात आले. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, S S India news, Chhatrapati Sambhajinagar.